महानगरपालिका आपल्या समोर एक छोटस पथनाट्य सादर करीत आहोत. मुख्यमंत्री
माझी लाडकी बहीण योजना.
हो, तर मंडळी, तुम्ही मला ओळखला असेलच.
नाही.
ए, मला नाही ओळखला? अरे मला नाही ओळखला? अरे मी कढीपत्ता, मी एक टप्पा, मी काला खट्टा. अरे कोण आहे मी? कोण आहे मी?
मेल्या कटप्पा.
आ, मी आहे कटप्पा. पण मंडळी, मी इथं आलोय आमच्या बाहुबलीला शोधायला. अहो आमच्या बाहुबली, अहो काय सांगू आमच्या बाहुबली बद्दल. हा, अहो हिमालयासारखा उंच, लोखंडासारखा मजबूत, पहाडासारखी छाती. अहो कोणाची छाती नाही त्याच्यासमोर छाती काढून उभं राहायची, अशी आमच्या बाहुबलीची ख्याती आहे. पण काय सांगू, बरेच दिवस झाला आमचा बाहुबली कुठे गेलाय आम्हाला भेटतच नाही, सापडत नाही, दिसत नाही. कुणी बघितला? ओ दादा, तुम्ही खूप हसताय, तुम्ही बघितलं का त्यांना? नाही, बाहुबलीला बघितलं की नाही? मग कुठे कुठे कुठे? बेलापूरला, बेलापूरला गेला. ओ तुम्ही बघितलं? ओ प्लीज प्लीज त्याला शोधून द्या. तुम्ही बघितलं का? नाही बघितलं. ए बाहुबली, आता राजा म्हटलं तर त्याला राजासारखा आवाज दिला पाहिजे. चला बोलूया. ए बाहुबली, ए बाहुबली.
अरे सिंगम झाला दंगल झाली आता माझी बारी. सिंगम झाला दंगल झाली आता माझी बारी. आला बाहुबली आता आला बाहुबली, आला बाहुबली आता आला बाहुबली, आला बाहुबली.
ए पुढे जा चल.
हा. ए, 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 काय?
अरे काय करतोय?
चिल्लर किती the less?
अरे एकच दिला होता.
हा घे.
कोण आहेस तू?
कोण आहेस तू?
हा.
अरे तू मला नाही ओळखलं?
अरे नाही ओळखलं.
तू मला नाही ओळखलं?
अरे नाही ओळखलं.
तूने मुझे
पहचाना नहीं.
अरे मीच तो, मीच तो, मीच तो, मीच तो.
ए, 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 आउट काय, आउट काय? ओळखला मी, ओळखलं मी.
ओळखला? हा.
अरे तू आहे दशावतारी नट.
हा. हा? अरे तू मला खरंच ओळखलं नाही?
अरे नाही ओळखलं.
अरे मामा, मीच तो अमरेंद्र बाहुबली आहे.
तू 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 आहेस.
हा? हा.
इकडे बघ.
मामा, मामा मारली तलवार, मारली तलवार.
आ, तलवार काय? अरे पण मला सांग, तू आधी होता कुठं?
हा, आधी म्हणजे एकदम आधी, लय आधी.
एकदम आधी, लय आधी.
आधी मी आईच्या पोटात होतो. हा, नऊ महिने नऊ दिवस कसे बसे काढले आणि मग बाहेर आलो.
हा, आला आला.
मग माझ्या आईने मला पाळण्यात टाकलं. आई गे,
ए काय झालं, काय झालं?
जल्ला जोरात टाकलं, लागलं मला.
हा, वाटलंच होतं हा लहानपणी डोक्यावर पडला असणार. ए अरे मी तुला विचारतो काय, तुम्हाला सांगतोय काय? अरे मला सांग, तुला उशीर का झाला यायला?
अरे मामा काय सांगू, अरे आपल्या राज्य सरकारने आपल्या राज्यातल्या महिलांसाठी वेगवेगळ्या योजना आणल्यात की नाही आतापर्यंत?
अरे हा, मला माहिती आहे योजना, त्या एस टी मध्ये तिकिटावर पन्नास टक्के सूट मिळते महिलांना, माहिती आहे मला.
हा हा माहिती आहे ना, तशीच एक योजना आता आपल्या राज्य सरकारने आणलेली आहे.
हा, काय सांगता?
हा, त्याच योजनेबद्दल माहिती घ्यायची होती म्हणून मी गेलो होतो, त्यामुळे मला लेट झाला.
अच्छा हा काय, पण ती योजना काय ते सांग ना मला.
हा तुला दाखवतो दाखवतो, चल दाखवतो.
ए हा, चल चल चल, बघूया बघूया.
चल.
ए चला लवकर, अजून किती उशीर लागणार आहे? अरे कामगार कुठे आहेत बाकीचे?
हो साहेब, तिकडचं काम झालंय, सगळं झालंय.
अरे स- अरे तिकडचं राहू दे, इथल्या कामाला अजून किती वेळ लागणार आहे? हा?
साहेब साहेब,
इथले अरे तू काय करतेस इथे? चल कामावर.
अहो माझी मैत्रीण आहे, हिला ना जरा कामाची गरज होती. आपल्याकडे काही काम असेल तर द्या ना साहेब.
अगं तुला माहिती आहेत ना आपल्याकडे कामगार फुल झालेत, मग कशाला आणलंय तिला?
हा
अहो साहेब, बिचारीला पैशांची खूप गरज होती. नवरा कोरोना काळात सोडून गेला, पदरात दोन पोरं आहेत. साहेब बघा ना, आपल्याकडे काय काम असेल तर बघा ना.
बरं बरं थांब बाई. ए ताई, एक काम कर, थोडेफार पैसे दे तिला आणि जाऊ दे. ताई तू जा.
साहेब, अहो मला पैसे नको, मला काम द्या, मी कष्ट करून पैसे कमवेल साहेब.
साहेब, स्वाभिमानी बाई आहे.
क्या बात आहे, स्वाभिमान. बरं बरं छान आहे ताई. एक काम करा, तुम्ही थोड्या दिवसांनी या, मग बघू तुमच्या कामाचं. येतो मी.
अहो थोडं आता काम द्या ना.
ए चल कामावर.
अहो साहेब ऐका ना,
ताई
चालेल साहेब.
थोड्या दिवसांनी काम देणार आहेत, पण आता काय करायचं? अगं तेच कळत नाहीये.
अहो ताई, तुम्ही काही काळजी करू नका. अहो, आपल्या राज्य सरकारने आपल्या भगिनीसाठी, आर्थिक दुर्बल घटकातील भगिनीसाठी त्यांच्या अडीअडचणी आणि गरजा लक्षात घेऊन त्यांच्यासाठी एक योजना आणलेली आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
कोणती? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
हो, आपल्या भगिनींचं आरोग्य आणि त्यांचं पोषण स्थिती सुधारण्यासाठी ही योजना आहे. यामध्ये तुम्हाला दर महिन्याला तुमच्या बँक खात्यामध्ये पंधराशे रुपये मिळणार आहेत.
पंधराशे?
हा.
वा वा. पण या योजनेचा लाभ कसा घ्यायचा?
अहो काय करायचं, आपल्या पनवेल महानगरपालिकेच्या जवळच्या कार्यालयामध्ये जायचं आणि तिथे पंधरा मदतनीस आहेत, परिसेविका आहेत, ज्या तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील.
अरे वा वा वा.
या योजनेसाठी काही वयोमर्यादा आहे का?
आहे एकवीस ते पासष्ट वर्ष वय.
एकवीस ते पासष्ट वर्षापर्यंत आपण या योजनेचा लाभ घेऊ शकतो.
अगदी बरोबर.
अरे वा वा. पण याची अंतिम तारीख काय आहे?
याची अंतिम तारीख आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस.
एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस.
हा
वा वा.
आणि आजच या योजनेचा लाभ घेऊया.
हा, माझी लाडकी बहीण योजना.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
हा हा
आणि एक साहेब, साहेब ऑनलाईन पद्धतीने आपण हा फॉर्म भरू.
तुम्ही ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही प्रकारे हा अर्ज करू शकता.
अरे वा वा वा, चालेल चालेल. आपण आजच जाऊयात आणि या योजनेचा लाभ घेऊयात.
नक्की नक्की या.
वा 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 वा.
ए बाहुबली,
अरे मामा पाहिलंस का, पाहिलंस काय?
हा ए हा, भारी होती भारी होती.
काय भारी होती ना योजना, योजना योजना. हा मग हा,
ए मला सांग, अर्ज भरताना कागदपत्रे म्हणजे डॉक्युमेंट काय लागतात?
अरे सोपं आहे एकदम.
पहिली गोष्ट म्हणजे या जर योजनेचा आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला आपलं पहिलं बँकेमध्ये अकाउंट असणं गरजेचं आहे.
हा, बरोबर आहे.
ते अकाउंट आधार कार्डशी लिंक झालं पाहिजे आणि त्यानंतर आपल्याला उत्पन्नाचा दाखला हवा.
हा,
जर उत्पन्नाचा दाखला नसेल तर आपण पिवळा किंवा केशरी रेशन कार्ड देऊ शकतो.
बरोबर आहे.
त्यानंतर रहिवाशी दाखला.
हा
हा, आता जर रहिवाशी दाखला नसेल तर आपण शाळेचा दाखला किंवा जन्म दाखला किंवा मग पंधरा वर्षापूर्वी आधीच आपलं जे मतदान कार्ड असतं, वोटर I D, ते आपण देऊ शकतो. आधार कार्ड, या ही सगळी कागदपत्र या योजनेसाठी आपल्याला लागतील.
हा, हे भारी आहे.
हा, आणि अजून मगाशी सांगितल्याप्रमाणे काही महत्वाच्या बाबी आहेत, त्या आपल्याला सांगू इच्छितो, जशा की
या योजनेचा लाभ घेण्यासाठी वयोमर्यादा आहे एकवीस वर्षे ते पासष्ट वर्षे.